इकडे पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. पुणे लोकसभा मतदारसंघ तसा काँग्रेसचा गड. या ठिकाणी भाजपचे गिरीश बापट आणि काँग्रेसचे मोहन जोशी यांच्यात थेट लढत पाहायला मिळते. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही लढत शेवटच्या टप्प्यात चुरशीची बनली आहे. त्यामुळे पुणे आता कोण जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
पुण्यनगरीत कोणाची सरशी? कशी रंगणार पुण्याची लढत? पुण्यात पंतांना पंतांचे आव्हान. कोण होणार पुण्याचे श्रीमंत? काँग्रेसचा गड असलेला पुणे लोकसभा मतदारसंघ 2014च्या मोदी लाटेत भाजपने तो आपल्याकडे केलाय. मात्र यावेळी विद्यमान खासदार अनिल शिरोळे यांचा पत्ता कट करत पालकमंत्री गिरीश बापट यांना भाजपने तिकीट दिलं. गिरीश बापट यांचा जनसंपर्क आणि पालकमंत्री म्हणून केलेली कामं या मुद्द्यावर ते मतदारांचा कौल घेत आहेत. पालकमंत्री बापट यांच्या कुटुंबियांची मालमत्ता सुमारे 5 कोटी 79 लाख रुपये झाली असून 2014 मधील मालमत्तेच्या तुलनेत सुमारे 2 कोटी 31 लाख रुपयांनी मालमत्ता वाढली. एकीकडे काँग्रेसचा गड असलेला पुणे मतदारसंघ 2014च्या मोदी लाटेत भाजपकडे गेला. मात्र हा मतदारसंघ आपल्याकडे खेचण्यासाठी काँग्रेसनं आयत्यावेळी मोहन जोशी यांना उमेदवारी दिली. त्यामुळे इथे थेट आता पंत विरुद्ध पंत सामना पाहायला मिळतोय. पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. इथे घडलेल्या प्रत्येक घटनांचं प्रतिबिंब देशपातळीवर उमटतं. मागील काही वर्षांपासून पुणे विस्फोटक कारणांसाठी प्रसिद्ध झालेलं आहे. त्यातील कधी इथे जेम्स लेन प्रकरणातनं भांडारकर ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये फोडल्या जातात, तर कधी राम गणेश गडकर यांचा पुतळा, तर कधी भीमा कोरेगाव घडतं, याचं प्रतिबिंब निश्चितच याही निवडणुकीत उमटण्याचं चिन्ह आहे.
पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला आता भाजप, शिवसेना युती आणि काँग्रेस यांच्यामध्ये सरळ दुरंगी लढत आहे. या दुरंगी लढतीमध्ये सध्या तरी भाजपचंच पारडा अजूनही जड आहे. काँग्रेसने जरी मोठ्या प्रमाणावर, कारण काँग्रेसची मुळातच उमेदवार उशिरा जाहीर झाली, त्याच्या आधीच भाजपच्या प्रचाराच्या एक 3-4 फेऱ्या पूर्ण झाल्या होत्या आणि भाजपच्या उमेदवार जे आहेत गिरीश बापट, त्यांनी फार पूर्वीपासूनच लोकसभा निवडणुकीची तयारी केली होती. मुळात त्यांची संघटनात्मक ताकद जी मोठ्या प्रमाणावर आहे, काँग्रेसची ताकद विस्कळीत होती, ती आता त्यांनी प्रयत्न चालवला असला जरी मोठ्या प्रमाणावर प्रचाराचा, तरी देखील सध्या तरी भाजपचंच पारडं या ठिकाणी जड आहे असं वाटतं.
भाजपच्या गिरीश बापटांनी पुण्यातनं आपला उमेदवारी अर्ज भरला आणि त्यांनी दिलेल्या आपल्या शपथपत्रानुसार त्यांच्याकडे 5 कोटी 26 लाख रुपये इतकी स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे, तर 53,54,000 रुपये पत्नीच्या नावे असलेली मालमत्ता आहे. विविध 15 बँकांमध्ये मुदतीची ठेवी आहे आणि त्यांच्या स्वतःच्या नावावर 4 वाहन आहेत. शनिवार पेठेत 3 सदनिका आहेत. बिबवेवाडी आणि अंधेरीमध्ये प्रत्येकी 1 सदनिका आहे.
पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला आता भाजप, शिवसेना युती आणि काँग्रेस यांच्यामध्ये सरळ दुरंगी लढत आहे. या दुरंगी लढतीमध्ये सध्या तरी भाजपचंच पारडा अजूनही जड आहे. काँग्रेसने जरी मोठ्या प्रमाणावर, कारण काँग्रेसची मुळातच उमेदवार उशिरा जाहीर झाली, त्याच्या आधीच भाजपच्या प्रचाराच्या एक 3-4 फेऱ्या पूर्ण झाल्या होत्या आणि भाजपच्या उमेदवार जे आहेत गिरीश बापट, त्यांनी फार पूर्वीपासूनच लोकसभा निवडणुकीची तयारी केली होती.
मुळात त्यांची संघटनात्मक ताकद ही मोठ्या प्रमाणावर आहे. काँग्रेसची ताकद विस्कळीत होती, ती आता त्यांनी प्रयत्न चालवला असला जरी मोठ्या प्रमाणावर प्रचाराचा, तरी देखील सध्या तरी भाजपचंच पारडं या ठिकाणी जड आहे असं वाटतं.
दुसरीकडे काँग्रेसने आपला उमेदवार जाहीर करण्यास उशीर केला, मात्र उशीर जरी केला असला तरी निष्ठावंत म्हणून मोहन जोशी यांना काँग्रेसने तिकीट जाहीर केलंय. त्यामुळे काँग्रेसनंही पुण्याची लढत प्रतिष्ठेची बनवली आहे. आघाडी म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं इथं चांगलाच जोर लावलाय. तर काँग्रेस उमेदवार जोशी यांच्या कुटुंबियांची मालमत्ता सुमारे 6 कोटी 76 लाख रुपये इतकी सांगण्यात येते. मतदारसंघातील प्रतिस्पर्धी आणि भाजपचे उमेदवार गिरीश बापट यांच्यापेक्षाही जोशी यांची मालमत्ता अधिक असल्याचं समोर आलंय. जोशींच्या शपथपत्रानुसार जोशींच्या नावे विविध बँकांमध्ये 8,85,000 रुपयांची ठेव आहे. पत्नीच्या नावे 2,66,000 रुपयांची गुंतवणूक आहे. त्याचप्रमाणे 3,61,000 रुपयांचे दागिने, तर जोशींच्या पत्नीकडे 12,61,000 रुपयांचे दागिने. जोशी कुटुंबाकडे मुळशी खुर्द येथे शेतजमीन, शुक्रवार पेठ आणि अंधेरीत फ्लॅट आणि पत्नीच्या नावे पुण्यात सोपानबाग येथे फ्लॅट आहे.
सुरुवातीला एकतर्फी वाटणारी पुणे लोकसभेची निवडणूक आता अधिकच चुरशीची बनली आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात प्रचारात अधिकच रंगत आली आहे. सुशिक्षित असणारा पुणे लोकसभा मतदारसंघातील मतदार नेमका कुणाच्या बाजूने कौल देणार ते येत्या 23 तारखेला स्पष्ट होणार. कॅमेरामन अभिजित पिसेसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.